नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, माय विजन या राज्यव्यापी उपक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथी, पाचवी, शिष्यवृत्ती, नवोदय तसेच विविध स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षांचं मोफत मार्गदर्शन आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी शिष्यवृत्ती या प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा घटक आपण पाहत आहोत. घटकाचे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे, आकलन. ओके, आकलन हा मुख्य घटक आहे मित्रांनो. यामध्ये वेगवेगळे उपघटक आहेत, जसे उतारा वाचन, कविता वाचन व त्यावर आधारित प्रश्न, जाहिरात, संवाद अशा पद्धतीचे वेगवेगळे उपघटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी आपण उतारा वाचन पाहिलेलं आहे. उतार्याचे मला वाटते जवळपास सहा उतारे आपण स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. आणखीन खूप सारे उतारे घ्यायचे आहेत आपल्याला. तरी सुरुवातीला एक तुमची ओळख व्हावी, तुम्हाला ओळख व्हावी उतार्यांची, उतारा वेगवेगळ्या पद्धतीने कसा सोडवावा हे आपण मागील तासिकेमध्ये पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कविता व त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत आणि ही कविता क्रमांक एक आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने, नाविन्यपूर्ण पद्धतीने कविता आणि त्यावरील आधारित प्रश्न कसे सोडवायचे याची काही ट्रिकसुद्धा मी सांगणार आहे. चला, वैष्णवी बाजड यस म्हणताय, यस सर, श्रेया, हर्षवर्धन. चला, बरेच विद्यार्थी आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. विद्यार्थी मित्रांनो, कविता आणि त्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीचे असतात? कविता जशी जसा उतारा त्याच पद्धतीने कविता असते, परंतु कवितेमध्ये मतितार्थ दडलेला असतो, शब्दशः अर्थ दिलेला नसतो. ओके, आणि म्हणून आपल्याला कविता ही काळजीपूर्वक वाचायचे. कवितेमधून काय उपदेश दिलेला आहे ते पण आपल्याला पाहायचं आहे. त्यातले शब्द, शब्दसंपत्तीसुद्धा आपली आवश्यक आहे. चला, गुड मॉर्निंग, गुड नाईट सगळं झालेलं आहे बेटा. आता फक्त मी जे सांगत आहे ते थोडंसं काळजीपूर्वक समजून घ्या, कारण पहिल्यांदाच पहिलीच कविता आपण घेत आहोत. ओके, पहिल्या कवितावर आधारित हा पहिलीच हा पहिलीच तासिका आहे. ओके, आणि हा आजची कविता क्रमांक एक आपल्याकडे आहे. विद्यार्थी मित्रांनो, कवितावरील आधारित प्रश्न जे आहेत ते सोडवल्यानंतर आपल्याला शंभर टक्के गुण मिळाले पाहिजेत. एकही प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे.
प्रत्येक कवितेखाली तीन प्रश्न दिलेले असतात. मुख्य परीक्षेचं सांगतोय मी. मुख्य परीक्षेमध्ये प्रत्येक प्र-, कवितेच्या उतार्याखाली कवि सॉरी कवितेखाली तीन प्रश्न दिलेले असतात. ते त्यावर क-, आकलन, उपयोजन, शब्दसंग्रह, नंतर कार्यात्मक व्याकरण यावर सुद्धा आधारित प्रश्न असू शकतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न कसा असतो पहा. कविते पुढे दिलेली कविता वाचा. त्याखाली विचारलेल्या प्रत्येक प्रश्नासाठी उत्तराचे चार पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी एका योग्य पर्यायाची निवड करा. अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला असतो. पहा, प्रश्न सुद्धा काय असतो आणि काय करायचंय हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता आपण एक कविता पाहूया, म्हणजे आपल्याला लक्ष लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, ही कविता लिहून नाही घेतली तरी चालते, फक्त समजून घ्या. नेहमीप्रमाणे आपण कविता वाचण्यापूर्वी पहा, हा माझा मागच्या पाच सात वर्षापूर्वीचा पासूनचा अनुभव आहे की उतारा असेल किंवा कविता असेल, ते स कविता वाचण्यापूर्वी किंवा उतारा वाचण्यापूर्वी आपण काय केलं पाहिजे, कवितेखालील प्रश्न अगोदर वाचा. कारण कवितेखालील प्रश्न आणि पर्याय जर वाचले तर कविता वाचतेवेळी आपल्याला त्या वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे पटकन सापडतात. ओके, कविता थोडीशी मोठी आहे, परंतु प्रश्न वाचा, हे प्रश्न डोक्यात ठेवा. जे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत त्या विद्यार्थ्यांचा एकही प्रश्न कवितेवरील चुकणार नाही, मी खात्री देतो. चला, प्रश्न पहिला, वरील कवितेमध्ये झुलता बंगला असे कोणाला म्हटले आहे? वृक्षांना, पाखरांना, घरट्याला, सुगरणीला. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजून घ्या, पर्याय पण वाचा. एखाद्या वेळेस या प्रश्नाचं उत्तर लगेच येऊ शकतं, परंतु त्या कवितेमध्ये काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून प्रश्न समजून घ्या, उतार डोक्यात ठेवा. दुसरा प्रश्न, कोणाची कामगिरी माणसाने पाहावी असे कवितेत म्हटले आहे? पिल्लांची, पाखरांची, डोलणाऱ्या वृक्षाची का निसर्गाची? बघूया उतारात कवितेमध्ये काय सांगितलं आहे ते आपण पाहणार आहोतच. प्रश्न तिसरा, विद्यार्थी मित्रांनो तीनच प्रश्न आहेत, परंतु वेळ जास्त जा लागू शकतो. कवितेवर आधारित प्रश्न सोडवायला वेळ लागू शकतो, म्हणून आपण कवितेवर प्रश्न वाचा, नंतर कविता वाचा, मग तुम्हाला लक्षात अचूक आणि वेगाने प्रश्न सोडवलेले आहेत. प्रश्न तिसरा काय आहे? या कवितेतून आपल्याला खालीलपैकी कोणती शिकवण मिळते? सुगरणीसारखे घरटे बांधण्याची, निसर्गावर अवलंबून राहण्याची, राहण्याची झाले राहण्याची ओके, आपण आपले कार्य सुगरणीप्रमाणे सुंदर करण्याची का चांगला खोपा बांधण्याची, कोणती शिकवण मिळते? पहा विद्यार्थी मित्रांनो, आता त्या ठिकाणी कवितेमध्ये शिकवण काय आहे ते सांगितलेलं नसतं, परंतु एक त्यातून अर्थ दडलेला असतो, त्याला मतितार्थ म्हणतात.
शब्दशः अर्थ न घेता त्यातून आपल्याला काहीतरी शिकवण दाख दिलेली असते आणि ती काय शिकवण आहे ही कविता वाचल्यानंतर आपल्याला समजणार आहे. हे तीनच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणखीन अतिरिक्त प्रश्न आपण तयार करू शकतो. फक्त तुम्हाला अंदाज यावा मुख्य परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असतात, कविता कशी असते ते आपण आता पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता जी वाचलेली कविता प्रश्न आहेत त्यावर आधारित प्रश्न, त्या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी आपण आता कविता काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचूया. अरे खोप्यामध्ये खोपा, अरे खोप्यामध्ये खोपा कोणाची कविता आहे हो? आपल्याला ही कविता वाचल्याबरोबर लक्षात आलं असेल की ही कविता बहिणाबाई चौधरी यांची आहे. बहिणाबाई यांची कविता, ओके, प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई यांची कविता आहे. आता ही कविता कोणाची आहे वगैरे तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, परंतु कविता काळजीपूर्वक एक एक ओळ, एक एक कडवं काळजीपूर्वक वाचा. अरे खोप्यामध्ये खोपा सगळ्यांनाच माहीत आहे. चिमण्या ज्या बांधतात, सुगरणी ज्या बांधतात, सुगरणीचा चांगला पहा, खोप्यामध्ये खोपा कोणाचा चांगला असतो? सुगरणीचा सगळ्यात चांगला खोपा असतो. देखा पिलांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. तिने आपल्या पिलांसाठी झोका कुठे टांगलेला आहे? झाडावर टांगलेला आहे. पहा, अगदी सोपी भाषा आहे, अहिराणी भाषा आहे थोडीशी. ओके, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले म्हणजे झाडाला टांगलेला आहे तिने. पिलं निजले खोप्यात म्हणजे तिचे पिलं खोप्यामध्ये झोपलेली आहेत. जसा झुलता बंगला, पहा यावर आधारित प्रश्न आहे. झुलता बंगला कोणाला म्हटलेला आहे? जसे जसा झुलता बंगला, पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तिचा पिलामध्ये जीव, कोणाचा? सुगरणीचा जीव कोणामध्ये आहे? पिलाचा. जसा आपल्या आईवडिलांचा जीव तुमच्यामध्ये असतो, आपल्या लेकरांमध्ये असतो, बरोबर. तिचा पिलामध्ये जीव, जीव झाडाले टांगला. तिचा जीव कुठे टांगलेला आहे? त्या खोप्यामध्ये, म्हणजेच त्या झाडाला तो टांगलेला आहे. कोणी? सुगरणीने. ओके, कुणाचा जीव टांगलेला आहे? लक्षात ठेवा, पिलांचा जीव टांगलेला आहे का? नाही, तिचा स्वतःचा जीव टांगलेला आहे. तिचा पिलामध्ये जीव, जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला, हा खोपा इनला इनला जसा गिलक्याचा खो कोसा, जसा गिलक्याचा कोसा म्हणजे खोपा असतो त्या पद्धतीने खोपा तिने विन इनला इनला म्हणजे विणलेला आहे, जसं आपण विणतो. ओके, पाखराची कामगिरी, पहा हे पाखरू आहे, सुगरण हे काय आहे? पक्षी आहे, पाखरू आहे. जशी पा पाखराची कामगिरी जरा देखरे मानसा, म्हणजे कवयित्री काय म्हणत आहे आपल्याला? ही पाखराची कामगिरी आहे, कारागिरी आहे. ओके, कारागिरी म्हणजेच कामगिरी, तिचं उत्कृष्ट कार्य त्या पाखराचं. जरा माणसाला सुद्धा सांगत आहे ती, जरा देखरे माणसा, देख म्हणजे पहा, माणसा तू जरा ही कामगिरी पहा.
पहा, काही विद्यार्थी अजून कमेंट करण्यामध्येच व्यस्त आहेत. चला थोडंसं खाली घेऊया. पुढे, तिची उलुशीच चोच, इवलीशी छोटीशी चोच, चोच सगळ्यांना माहीत आहे. तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ. तिला काही दात नाहीत, तिला ओठ नाहीत, छोटीशी चोच, त्या चोचीलाच काय म्हटलेलं आहे? दाताची आणि ओठाची उपमा दिलेली आहे. म्हणजे चोचही तीच, दातही तेच, ओठही तेच. अरे तुला तुला दिले रे देवानं दोन हात दोन बोट. आपल्याला तर दोन हात आहेत, ओके, दोन बोट आहेत, दात आहेत, तोंड आहे, जीभ आहे, डोकं आहे, सगळंच आहे. अरे मानसा, तू काय कर, त्या पाखराची कारागिरी बघ. छोटेसे पाखरू, उलशीचं चोच, तेच दात तेच ओठ, तरी सुद्धा किती मोठी कामगिरी. अरे दिले तुले देवानं दोन हात दोन बोट, म्हणून तू काय कर. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की या कवितेतून या बहिणाबाईंनी या सुगरणीच्या माध्यमातून आपल्याला पक्ष्यांच्या माध्यमातून काय शिकवण दिलेली आहे. बघूया आपण, शिकवण मी सांगणार आहे. प्रश्नांची उत्तरे पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, कविता तुम्हाला समजली असेल, सोपीशी छोटीशी कविता, परंतु छानशी कविता तुम्ही आता वाचलेली आहे. आज आपण एकच कविता घेणार आहोत. गोन पहिलाच पहिलीच कविता आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना कविता अवघड जाते. अंदाजे उत्तर कोणीही लिहायचं नाही किंवा इतरांचं कमेंट कोणीही करायची, पाहून कमेंट करायची नाही. प्रश्न आता प्रश्नाची उत्तरे आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे विद्यार्थी मित्रांनो, वरील कवितेमध्ये झुलता बंगला असे कोणाला म्हटले आहे? आपण अगोदरच प्रश्न वाचला होता, नंतर कविता वाचली होती, तेव्हाच तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. झुलता बंगला कोणाला म्हटलेला आहे? वृक्षांना म्हटलेला आहे का? पाखरांना म्हटलेलं आहे का? घरट्याला म्हटलेलं आहे का? की सुगरणीला सुगरणीला म्हटलेलं आहे? चला योग्य उत्तर निवडायचं आहे. चला अवधूत चार म्हणताय, ओके, आयुष चार म्हणताय, ओम चार म्हणताय. काही विद्यार्थी अंदाजे उत्तर देत आहेत. Harshvardhan Kadam, okay, very good बेटा. मसिरा चार म्हणताय, संकेत तीन म्हणत आहे, पालवे चार म्हणत आहे, आरोही तीन म्हणत आहे, जिशान चार म्हणत आहे, माही तीन म्हणत आहे, वैष्णवी चार म्हणत आहे, हर्षदा, श्रद्धा, ओके, सुजल, ऋषिकेश, आयेशा, श्रुती, मनवा, संस्कृती, कोणी दोन म्हणत आहे, कोणी चार म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी माझ्यासोबत प्रश्न वाचत होते त्यानंतर कविता माझ्यासोबत ज्यांनी वाचली त्यांचं उत्तर चुकणार नाही. तर सोहम, पृथ्वीराज, यशस्वी, सार्थक तीन म्हणत आहे, शिवन्या, यशदी यशदीप, प्रतीक्षा, सम्यक, दिगंबर मोरे, श्रेया, चला व्हेरी गुड, आयेशा, ऋषिकेश, एकच वेळेस उत्तर लिहा, चुकलं. वैष्णवी बाजड तीन म्हणत आहे, रुद्र एक म्हणत आहे, पार्थ तीन म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील कवितेमध्ये झुलता बंगला बंगला म्हणजे एक घर आहे आणि ते झुलत आहे आणि ते कुठे आहे? झाडावर टांगलेलं आहे. ओके, वृक्षांना म्हटलेलं का झुलता बंगला? नाही, ते तर झाड आहे, चालतच राहतं, हल हलत राहतं. परंतु पाखरांना म्हटलेलं आहे का बंगला? पाख पाखरू हे घर आहे का हो त्यांचं? नाही. घरट्या, घरटं हे घर आहे. ओके, एक झाड आहे, वृक्ष आहे, बरोबर आहे, आणि त्यावरती काय आहे? एक फांद्या आहेत आणि एक घरटं त्या ठिकाणी. आता मी घरटं मला काही काढता येणार नाही. त्या ठिकाणी घरट घरटं काय आहे? झुलत आहे. आणि म्हणून घरट्याला काय म्हटलेलं आहे? झुलता बंगला म्हटले. सुगरण हे एक पक्षी आहे, पक्षाला काय झुलता बंगला म्हणेल का? नाही. तर घरटा, घरट्याला कवितेमध्ये झुलता बंगला कोणाला म्हटलेला आहे? घरट्याला म्हटलेला आहे. आणि पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं, त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा. तर तीनच प्रश्न आहेत फक्त, अगदी कमीत कमी वेळामध्ये आपला हा आजचा क्लास होणार आहे. आणि पुढील तासिकेमध्ये जेव्हा आपण कविता घेऊ त्या तासिकेमध्ये दोन दोन कविता आपण घेणार आहोत. चला, भाषा विषयाकडे थोडंसं आपण आता आता सुरुवात केलेली आहे, कारण इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता यांच्या तासिका खूप झालेल्या आहेत आपल्या. अजूनही आपल्याला लवकर लवकर संपवायचं आहे. गणिताचं जवळपास संपत चाललेलं आहे, अपूर्णांक झालेला आहे. ओके, त्यानंतर आपण मापन मापनवार सुरू केलेलं आहे, मापन आणि महत्त्व मापन, त्यामध्ये लांबी हा घटक आपण सुरू केलेला आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. रुद्र सानप झालेला आहे, आरोही सर्वात अगोदर म्हणताय पर्याय क्रमांक दोन, मसिरा दोन म्हणताय, ऋषिकेश, संकेत, वैष्णवी, चला वैष्णवी दोन आहेत का? चला ओके, अवधूत, श्रुती, हर्षदा, सोहम, ओम, सार्थक, आयेशा, सिद्धी. चला व्हेरी गुड बेटा. पालवे नाव लिहित चला. मनवा पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे, सम्यक, तेजस, माही, सुजल, पार्थ, श्रद्धा, जिशान, यशोदीप, संस्कृती, हर्षवर्धन कदम, व्हेरी गुड बेटा. चला सिद्धी, आदर्श, पृथ्वीराज, शिवन्या, उदय, यशस्वी, सोहम, आराध्या. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं लवकर लवकर आपण घेऊया. कोण कोणाची कामगिरी मानसा देखरे मानसा. ओके, आपण कविता वाचलेली आहे. असे कोणाची कामगिरी पाहावी असे कवितेत म्हटलेले आहे किंवा कवयित्रीने म्हटलेलं आहे. पिल्लांची कामगिरी पाहायचं का? पिल्लांनी काही कामगिरी केलीच नाही. पिल्लं म्हणजे आपण, आईवडिलांची पिल्लं. ओके, आपण काही कामगिरी केली नाही. आपले आईवडील खूप कार कामगिरी करतात, कारागिरी करतात, काम करतात. ओके, आपल्या त्यांचा जीव आपल्यासाठी ते टांगून जातात. ओके, पाखरांची कामगिरी पाहावी असे म्हटलेलं आहे का? हे होऊ शकतं.
डोलणाऱ्या वृक्षांची कामगिरी पहा म्हटलेलं आहे का? नाही. निसर्गाची कामगिरी, निसर्गाने कामगिरी तर केलेली आहे, परंतु जी पाखरांची कामगिरी या कवितेत सांगितलेली आहे, ज्या पाखराला एकच चोच आहे, तेच दात आहे, तेच ओठ आहे, तरी सुद्धा खूप कामगिरी करू शकते. तर आपल्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दात आहेत, ओठ आहेत, डोकं आहे, सगळंच आहे आणि म्हणून आपणही त्या पाखरांपेक्षा चांगली कामगिरी करावी अशा पद्धतीने या कवितेत म्हटलेलं आहे. आणि म्हणून पाखरांची कामगिरी माणसाने पाहावी असं या कवितेत म्हटलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर दिलेलं आहे, व्हेरी गुड. चला अवधूत, ओके, दिगंबर जाधव, श्रद्धा, प्रतीक्षा, रक्षित, चला माधवी, लुसिका आहे का? ओके, अनुश्री, रागिनी, अझीम, ओके, लेट झालो, ओके ठीक आहे, काय हरकत नाही बेटा. अवधूत, ओके, रुद्र सानप, सोहम, चला सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेतील तिसरा प्रश्न आणि या आजच्या तासिकेतील सुद्धा शेवटचा प्रश्न. या कवितेतून आपल्याला खालीलपैकी कोणती शिकवण मिळते? पहा, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, शीर्षकाचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो किंवा एखादा शब्दसंपत्तीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, व्याकरणावर, कार्यात्मक व्याकरण आहे, शब्दांच्या जाती, नाम सर्वनाम, ओके, त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या समोर आलेला आहे. या कवितेतून कोण खालीलपैकी कोणती शिकवण मिळते? ओके, श्रेया, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. शिवम सागर, पर्याय क्रमांक तीन सर्वात अगोदर उत्तर. श्रेया, श्रुती तीन, मशिरा तीन, ओके, माही, वैष्णवी, वैष्णवी चला, पार्थ, जिशान, आरोही, ओम, सुजल चार म्हणत आहे, अवधूत जाधव दोन म्हणत आहे, सम्यक तीन म्हणत आहे, संस्कृती दोन म्हणत आहे, रुद्र तीन म्हणत आहे, यशस्वी तीन म्हणत आहे, मनवा तीन म्हणत आहे, तेजस तीन म्हणत आहे, माधवी तीन म्हणत आहे, सोहम ओके तीन म्हणत आहे, कोण नाही दोन म्हणत आहे, यशोदीप, ऋषिकेश, सार्थक तीन म्हणत आहे, श्रद्धा, देवांशी, सिद्धी, अवधूत, रक्षित, श्रद्धा, चला शिवन्या, सुजल, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी तीन म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणी तीन दोन तीन दोन यावर तीन बरोबर तीन बरोबर, ठीक आहे. चला पर्याय क्रमांक तीनचं उत्तर तीन. श्रद्धा, प्रतीक्षा, आदर्श. पहा विद्यार्थी मित्रांनो, या कवितेतून आपल्याला खालीलपैकी कोणती शिकवण मिळते? सुगरणीसारखे घरटे बांधण्याची शिकवण मिळते का? ही शिकवण म्हणजे आपल्याला घरटे बांधायचं आहे का? नाही. निसर्गावर अवलंबून राहण्याची शिकवण मिळाली का? आपण निसर्गावरच निसर्गावर तर अवलंबून आहोतच, परंतु आपण स्वतःवर अवलंबून असलं पाहिजे. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन पहा पहा आपण आपले कार्य सुगरणीप्रमाणे सुंदर करण्याची आणि चौथा पण पर्याय पहा, चांगला खोपा बांधण्याची शिकवण आपल्याला मिळालेली आहे का नाही. आपण आपले कार्य सुगरणीप्रमाणे सुंदर करण्याची, म्हणजे ज्या सुगरणीला फक्त चोच आहे, ओके, तेच दात आहे, तेच ओठ आहेत, परंतु ती एवढं चांगलं कार्य करू शकते, तर आपण सुद्धा सुगरणीप्रमाणे सुंदर कार्य करण्याची शिकवण आपल्याला ह्या कवितेतून बहिणाबाई देतात किंवा कवयित्री देतात. आणि म्हणून प्रश्न क्रमांक तीन चं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. ओके, कालचा सायंकाळचा तासिका होत नाही, ठीक आहे, आपण संध्याकाळचा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण सायंकाळची तासिका घेतली नाही, तीच तासिका आपण सकाळी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, चला ठीक आहे, मी तुम्हाला ग्रुपवरती तसा मेसेज देईन. चला, या कवितेतून आपल्याला खालीलपैकी कोणती शिकवण मिळाली? आपण आपले कार्य सुगरणीप्रमाणे सुंदर करण्याची. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक कविता घेतलेली आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने कमीत कमी वेळात अचूक पद्धतीने कशी सोडवायची या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अशाच कवितांवर आधारित सराव चाचण्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या चाचण्या जी एस गुरुजी ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्या चाचण्या तुम्ही सोडवत चला, किती गुण मिळाले त्या पण ते पण मला कळवत चला. ओके, चाचणी सोडवल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला किती गुण मिळाले ते त्या ठिकाणी रिझल्ट तुमचा येतो. किती प्रश्न किती वेळामध्ये सोडवले ती वेळ पण तुम्हाला कळते. त्यानंतर चाचणी सबमिट केल्यानंतर चुकलेले प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं सोल्युशन पण आपल्याला त्या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा पाहायला मिळतं. ओके, अशा पद्धतीची एकमेव चाचणी टेस्ट सिरीज आपण सुरू केलेली आहे. ती टेस्ट सिरीज तुम्ही घ्या, ती सोडवा नियमितपणे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी जी एस गुरुजी ॲप घेतलं नसेल त्यांनी ॲप घ्या आणि जास्तीत जास्त सराव त्या ठिकाणी करा. परीक्षा होईपर्यंत तुम्हाला सराव भरपूर मिळणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लवकर तासिका संपूया. आजचा भाग, आजचा आजची तासिका, आजचा आजची कविता, माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.